इयत्ता आठवी, विषय इतिहास, पाठ सहावा, स्वातंत्र्य चळवळीच्या युगास प्रारंभ, स्वाध्याय. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. 1. भारत सेवक समाजाची स्थापना टिंबटिंब यांनी केली. उत्तर ड. गोपाळकृष्ण गोखले. भारत सेवक समाजाची स्थापना गोपाळकृष्ण गोखले यांनी केली. 2. राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन टिंबटिंब येथे भरवण्यात आले. उत्तर मुंबई. ब. राष्ट्रीय सभेचे पहिले अधिवेशन मुंबई येथे भरवण्यात आले. 3. गीतारहस्य हा ग्रंथ टिंबटिंब यांनी लिहिला. उत्तर अ. लोकमान्य टिळक. ब. नावे लिहा. मवाळ नेते व जहाल नेते. उत्तर मवाळ नेते गोपाळकृष्ण गोखले, सुरेंद्रनाथ बॅनर्जी, फिरोजशहा मेहता. जहाल नेते लाला लजपतराय, बाळ गंगाधर टिळक, बिपिनचंद्र पाल. प्रश्न दुसरा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. 1. स्वातंत्र्यलढ्यात भारतीयांची अस्मिता जागृत झाली. उत्तर, ब्रिटिश राजवटीत अनेक भारतीय व पाश्चिमात्य विद्वानांनी भारतीय संस्कृतीचा अभ्यास सुरू केला. संस्कृत, फारसी आणि अन्य भारतीय भाषांमधील हस्तलिखिते तपासून त्यावरील संशोधने प्रसिद्ध केली. डॉक्टर भाऊ दाजी लाड, डॉक्टर रामगोपाल भांडारकर अशा काही भारतीय विद्वानांनी प्राचीन भारतीय संस्कृतीचा सखोल अभ्यास केला. आपल्याला प्राचीन समृद्ध वारसा लाभला आहे हे समजल्याने स्वातंत्र्यलढ्यात भारतीयांची अस्मिता जागृत झाली.
2. भारतीय राष्ट्रीय सभेत दोन गट तयार झाले. उत्तर. भारतातील राजकीयदृष्ट्या जागृत असलेले सर्व नेते जात, धर्म, भाषा, प्रांत सर्व भेद बाजूला सारून राष्ट्रीय सभेच्या व्यासपीठावर एकत्र येत होते. भारतीय राष्ट्रसभेची उद्दिष्ट व सनदशीर मार्गाने चळवळ पुढे नेण्यावर जरी त्यांचे एकमत असले तरीही कार्यपद्धतीबाबत त्यांच्यात मतभेद होते. हे मतभेद तात्विक स्वरूपाचे होते. स्वातंत्र्य प्राप्त करण्यासाठी शांततेच्या सनदशीर मार्गाचा पुरस्कार करणारे हे मवाळ गट व स्वातंत्र्यासाठी अधिक तीव्र संघर्ष केला पाहिजे असे मानणारे जहाल गट अशा स्वरूपाचे राजकीय चळवळीतील मतभेदांवरून भारतीय राष्ट्रीय सभेत दोन गट तयार झाले. 3. लॉर्ड कर्झन. लॉर्ड कर्झनने बंगालची फाळणी करायचे ठरवले. उत्तर. बंगाल हा एक मोठा प्रांत होता. ब्रिटिशांना या प्रांताचा कारभार करणे प्रशासकीयदृष्ट्या अवघड होते. ही फाळणी करण्यामागे प्रशासकीय सोय हे कारण दिले असले तरी लॉर्ड कर्झनचा मुख्य हेतू हिंदू व मुस्लिम यांच्यात फूट पाडून स्वातंत्र्य चळवळ दुर्बल करणे हा होता. म्हणून लॉर्ड कर्झनने बंगालची फाळणी करायचे ठरवले. प्रश्न तिसरा, टिपा लिहा. 1. राष्ट्रीय सभेची उद्दिष्टे. उत्तर. राष्ट्रीय सभेची उद्दिष्टे भारताच्या निरनिराळ्या भागातील लोकांना धर्म, वंश, जात, भाषा, भौगोलिक प्रदेश असे भेद विसरून एका व्यासपीठावर आणणे, परस्परांच्या समस्या जाणून घेऊन विचारविमर्श करणे, लोकांमध्ये ऐक्यभावना वृद्धिंगत करणे व राष्ट्राच्या उन्नतीसाठी प्रयत्न करणे ही होती. 2. वंगभंग चळवळ. उत्तर.
ऑक्टोबर 1905मध्ये लॉर्ड कर्झनने जनतेच्या विरोधाला प्रतिसाद न देता बंगालच्या फाळणीची योजना अंमलात आणली. त्यामुळे बंगालमधील जनमत अतिशय प्रक्षुब्ध झाले. ब्रिटिश मालावर बहिष्कार टाकायचा, स्वदेशी माल खरेदी करायचा म्हणून एकजुटीने संघर्ष करण्यासाठी लोकांनी शपथा घेतल्या. सरकारी शाळा, महाविद्यालयावर बहिष्कार टाकून असंख्य विद्यार्थी या चळवळीत सामील झाले. या चळवळीचे पडसाद सर्व भारतभर उमटले. महाराष्ट्र व पंजाबमधील जनतेने विशेष उत्साहाने बंगालला साथ दिली. वंगभंग आंदोलनाचे नेतृत्व सुरेंद्रनाथ बॅनर्जी, आनंदमोहन बोस, रवींद्रनाथ टागोर इत्यादींनी केले. वंगभंग चळवळीने भारतीय राष्ट्रीय सभेची व्याप्ती वाढली. ही चळवळ राष्ट्रीय चळवळ बनली. यामुळे 1991 साली ब्रिटिशांनी बंगालची फाळणी रद्द केली. 3. राष्ट्रीय सभेची चतुसूत्री. उत्तर. राष्ट्रीय सभेच्या 1906च्या अधिवेशनाचे अध्यक्ष दादाभाई नौरोजी होते. त्यांनी व्यासपीठावरून स्वराज्य या शब्दाचा सर्वप्रथम उच्चार केला. याच अधिवेशनात स्वराज्य, स्वदेशी, राष्ट्रीय शिक्षण व बहिष्कार ही चतुसूत्री राष्ट्रीय सभेने एकमताने स्वीकारली. स्वदेशी चळवळीमुळे आपण स्वयंपूर्ण व स्वावलंबी होऊ. स्वदेशीच्या मार्गाने जाण्यासाठी आपल्या देशातील भांडवल, साधनसामुग्री, मनुष्यबळ आणि अन्य सर्व शक्ती आपल्याला एकत्रित कराव्या लागतील आणि यातूनच आपल्या देशाचे हित साधता येईल. परदेशी वस्तू व मालावर बहिष्कार ही पहिली पायरी तर परदेशी राजवटीवर बहिष्कार ही पुढची पायरी असे ठरले. बहिष्कारामुळे ब्रिटिश साम्राज्याच्या मुळावर घाव घालता येईल असे नेत्यांचे मत होते. प्रश्न चौथा, भारतीय राष्ट्रीय सभेच्या स्थापनेची पार्श्वभूमी पुढील मुद्द्याच्या आधारे स्पष्ट करा. मुद्दे आहेत प्रशासकीय केंद्रीकरण, आर्थिक शोषण, पाश्चात्य शिक्षण, भारताच्या प्राचीन इतिहासाचा अभ्यास, वृत्तपत्रांचे कार्य. उत्तर. 1885 साली स्थापन झालेल्या भारतीय राष्ट्रीय सभेच्या स्थापनेची पार्श्वभूमी पुढीलप्रमाणे.
प्रशासकीय केंद्रीकरण. ब्रिटिशांच्या एकछत्री अंमलामुळे भारतात सर्वत्र समान धोरण लागू होऊन कायद्यासमोर सर्व समान हे तत्त्व लागू झाले. त्यामुळे भारतीयांत एकात्मतेची जाणीव निर्माण झाली. 2. आर्थिक शोषण. इंग्रजांच्या साम्राज्यवादी धोरणामुळे भारतीय उद्योगधंदे बंद पडले. शेतकरी हवालदिल झाले. भारताचे मोठ्या प्रमाणात आर्थिक शोषण झाल्यामुळे लोकांमध्ये असंतोष वाढू लागला. पाश्चात्य शिक्षण. पाश्चात्य शिक्षणातून भारतीयांना लोकशाही, स्वातंत्र्य, न्याय, मानवता, राष्ट्रवाद असे नवे विचार व नवीन मूल्ये मिळाल्याने आपणही देशाचा कारभार करू शकतो ही जाणीव त्यांच्यात निर्माण झाली. 4. भारताच्या प्राचीन इतिहासाचा अभ्यास. पाश्चिमात्यांनी भारतीय संस्कृतीचा अभ्यास सुरू केल्याने आपल्याला समृद्ध वारसा लाभल्याची भावना नवसुशिक्षित वर्गात निर्माण झाली. वृत्तपत्रांचे कार्य. या काळात भारतात सुरू झालेली इंग्रजी व प्रादेशिक भाषांमधील वृत्तपत्रे व नियतकालिके सरकारच्या अन्याय्य धोरणांवर टीका करू लागली.